Hello everyone, welcome to my channel Life with Payal daily गप्पा टप्पा. कसे आहात सर्व? खूप मजेतच असाल. बघा ना किती सुंदर असं वातावरण झालं आहे आणि त्याच्यामध्येही पावसाची सुरुवात झालेली आहे. अशा या पावसात एक कप चहा झालाच पाहिजे, तो तर आपण पुढे घेऊयाच. आजचा हा आपला स्पेशल दिवस. आज बाप्पांचे आगमन, त्याची त्याच्यासाठीची असलेली तयारी आणि धावपळ. हा सण मला खूपच आवडतो. आता इथून पुढे माझं डेली रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपण बाप्पांच्या आगमनासाठी काय काय तयारी केली आहे ते तुम्ही पुढे पाहालच. चला आता इथे चहा ठेवलेला आहे. ही घरातली सर्व कामे आवरून झाल्यानंतर पहिलं खाली जावं लागणार आहे, त्याच्यामुळे मी ही सर्व कामे पटपट आवरून घेणार आहे. त्यात कसं झालं आहे ना, आमच्या घरी आत्ता सध्या पाहुणे आलेले आहेत, त्याच्यामुळे सगळीच धावपळ होत आहे. बाप्पांचंही आगमन आहे, प्रत्येक गोष्टी ह्या लवकरात लवकर कराव्या लागणार आहेत. आणि त्यात आज कसं झालं आहे, मुलांनाही आज सुट्टी आहे, त्याच्यामुळं मुलांच्या गडबडीमध्ये ही कामं कधी लवकर होत नाहीत. तरी मी सकाळी लवकर उठले आणि ही सगळी तयारी करून घेतलेली आहे. नाश्त्यासाठी धपाट्यांचं पीठही मळून ठेवलेलं आहे. श्रेयसला धपाटे खूप आवडतात. आज सुट्टी होती, म्हटलं चला त्याच्यासाठी काही करूया. चला आता तुम्ही पण चहा प्यायला या माझ्यासोबत. बघा इथं मी आता छान धपाटे केलेले आहेत. ॲक्च्युली मी जे काही मुलांसाठी करते, म्हणजे घरात ज्या काही सुक्या भाज्या होतात त्या सर्व ह्या लोखंडी तव्यामध्येच करते. म्हणजे भाज्या असो किंवा असे धपाटे वगैरे लोखंडी तव्यामध्येच होतात. तुम्ही पण असं ट्राय करून पहा, टेस्ट ही वेगळीच लागते, खूप छान लागते. आपण डेली जसं करतो त्याच्यापेक्षा अगदी वेगळीच टेस्ट लागते याची. आता इथून पुढं हे सर्व घरातले कामे झाले की मी त्याच्यानंतर खाली आले. मुलांनी सर्वांनी मिळून हे सर्व स्वच्छ करून घेतलेले होतं. ही आमच्या बिल्डिंगची पार्किंग आहे, इथेच आम्ही गणपतीची स्थापना करणार आहोत. चला हे सर्व झाल्यानंतर चला आता बाप्पा आलेले आहेत, त्यांचं आता आपण आगमन करू. आणि आता डेकोरेशन केलेलं मी जो पार्ट होता तो घेतलेला आहे. ॲक्च्युली तिथे खूप गर्दी होती. इथे तुम्हाला पुढे दिसेलच किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. याच्यामध्ये सर्वांनी मदत केलेली आहे. जे काही लहान लहान मुलं होती आमच्या कॉलनीमधील त्यांनीही मदत केलेली आहे. आमची कॉलनी म्हणजे एक कुटुंब असल्यासारखं आहे. कुठलेही सण उत्सव असू द्यात किंवा काहीही असू द्यात, सर्वजण मिळून सहभागी होतो. बाप्पांचं खूप छान असं स्वागत झालेलं आहे. मी तुम्हाला इथे बोलत आहे, बाप्पा आहेत इथे. सर्व झाल्यानंतर स्वराचा हा डान्स परफॉर्मन्स सगळे पाहतच बसले होते. स्वराने फक्त हा ड्रेस घालून घेतला असेल माझ्याकडून, पण जो काही मेकअप केला हा तिचा तिनेच केलेला आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की तिला मेकअप करायला खूप आवडतं. ती एवढीच लहान आहे पण स्वतःचं स्वतःच सगळं करते. खरं तर आज असं खूप प्रसन्नही वाटत होतं. हे सर्व झाल्यानंतर सगळे आम्ही एकत्रित बसलो आणि त्याच्या पुढे आमच्या ॲक्टिव्हिटीज चालू झाल्या. ॲक्टिव्हिटीज म्हणजे थोडेफार आम्ही डान्स केले, ग्रुपने डान्स केले आणि त्याच्यानंतर श्रेयसचे पप्पाही आले होते आणि त्यांनाही आम्ही सहभागी व्हायला लावलं. खूप फोर्स केला, ते आधी नव्हतेच करत आणि त्याच्यात स्वराचंही मध्ये मध्ये चाललं होतं की नाही मम्मा तू नको करूस म्हणून. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच ती कशी ओढतीये म्हणून. इथे स्टार्टिंगला थोडे जरा ते लाजत होते की नाही का एवढे सगळेजण आहेत, कसा करू. ॲक्च्युली त्यांनी पहिला नव्हता केला, पण त्यांना सगळ्यांनी फोर्स केला आम्ही, मग तेव्हाच ते कुठे आले. इथे तुम्ही म्हणालच बाप्पा बसलेले आहेत, इथं डान्स चालू आहे, पण कोणत्याही गोष्टीसाठी आपली श्रद्धा आणि जो काही भाव असतो तो महत्त्वाचा आहे. जे काही मी करते ते मी अगदी मनापासून करते. मला ह्या सर्वांची खूप आवड आहे आणि इथल्या सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यासाठी मला सर्वजण म्हणतात की तू ये अगोदर, मग आपण ह्या सर्व गोष्टी करू म्हणून, आणि सगळे इन्वॉल्व होतात, सर्वांचीही मदत होते. ही दुसऱ्या दिवशी ॲक्च्युली ह्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या मी रांगोळी काढायला तेव्हा पॉसिबल झालंच नव्हतं, खूप पाऊस होता, थोडीफार बाहेर काढली होती त्या दुसऱ्या ताईंनी, पण मी हाही नंतर काढली. दुसऱ्या दिवशी येऊन मी इथे एकटेच होते, कोणीही डिस्टर्ब करायला नव्हतं. नंतर माझी मी माझ्या पद्धतीने काढत बसले. मला नाही नाही म्हटलं तर याच्यामध्ये अर्धा तास गेला. याच्यानंतर बाहेर गेटसमोरही मी रांगोळी काढलेली आहे. मला नक्कीच सांगा रांगोळी ही माझी कशी आलेली आहे. मी कसं आहे ना, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी इन्वॉल्व होते, मला खूप आवड आहे. सर्वजण आम्ही एकत्रित येतो, एकत्रित ह्या सर्व गोष्टी पार पाडतो. आजकालच्या ह्याच्यामध्ये आता कसं होतं, कोणी कोणाच्या घरी तरी इथं शहरात जातच नाही आणि असे सण असले की जे ते आप आपापल्या घरामध्ये साजरे करतात, पण आमच्या इथे तसं काही नाही आहे. सर्वजण एकत्रित येतात, सर्व सण साजरे करतात, खूप आनंद होतो, सर्व एन्जॉयही करतात. तुम्हाला मी पुढे दाखवलंच आमच्या कॉलनीतील माणसं, त्यांची माणुसकी ही खूपच छान आहे. मला ही कॉलनी खूप आवडते. मला असं नाही वाटत, मला असं वाटतं की इथं मला दीड वर्षच झाले असतील राहायला आले, पण असं नाही वाटत की मी आत्ताच राहायला आले. जशी काय आमची जुनी ओळख आहे असे हे सर्व आहेत.
इथून पुढे आमच्या ज्या काही आता ॲक्टिव्हिटीज होतील मी तुम्हाला नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल, दाखवेलच. आणि जे काय आपले महिलांचे कार्यक्रम असतात किंवा आपले खेळ असतात तेही आम्ही खेळणार आहोत, त्याचाही मी ब्लॉग नक्की करेल. इथे आता माझे सर्व रांगोळी काढून झालेले आहे. त्याच्यानंतर ते पॅकेट फोडले होते, त्याच्या काही टाचण्या होत्या, ते आधी उचलून घेतलं, झाडून घेतलं, कारण इथं सर्व लहान मुलं येतात, त्यांच्या पायाला वगैरे लागलं तर आधी ती काळजी घेतली, कारण येतात.
तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण एकत्रित येऊन असं सगळं करता का, म्हणजे कॉलनी असेल आणि जिथून कुठून तुम्ही व्हिडिओ पाहताय तेही मला नक्कीच सांगा. आणि इथून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही पाहाल. Thank.